मॅडम, आज तुम्ही Swatantryaveer Savarkar राष्ट्रीय स्मारकात आलात. महापौर हा शब्दच मुळात स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेला आहे. आज तुम्ही इथे आलात, आपल्या काय भावना आहेत?
त्यांच्या स्मृती स्थळावरती आली आहे. त्यांना मी आज विनम्र अभिवादन केलेलं आहे आणि एक ऊर्जा, एक ताकद, कारण आम्ही भारतीय जनता पक्षाचे जे सर्व कार्यकर्ते आहेत ते आम्ही प्रेरित आहोत. त्यांच्या प्रत्येक कार्यातून, प्रत्येक त्यांच्या विषयाला आम्ही घेऊनच आम्ही काम करत असतो. त्यामुळे अर्थात आम्हाला खूप आनंद आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊन आता ही पुढील वाटचाल जी आहे ती करायची आहे.
मॅडम, आज आपल्या इतक्या वर्षांनंतर आज जनतेच्या हातात सत्ता आली, आपण आज त्याचा पूर्ण कार्यभार स्वीकारलेला आहे. आपण आता या पुढच्या 5 वर्षांमध्ये आपल्या कुठले प्राधान्यक्रम असतील आणि आपण बांगलादेशींचा मुद्दा पण आपण मोठ्या प्रमाणात उचललेला आहे, त्या सातत्याने आपण हे करत, तर ह्या सगळ्यामध्ये आपली कार्यप्रणाली कशी असणार, आपण कशा पद्धतीने या सगळ्या मुद्द्यांवरती सोडवणूक करणार आहात?
बघा, एक साधारणतः 4.5 वर्षानंतर हे इलेक्शन लागलेलं आहे. लोकांना आपल्या हक्काचा नगरसेवक ह्या ठिकाणी मिळालेला आहे आणि इतकं चांगलं काम महायुतीचं संपूर्ण महाराष्ट्रात चालू असताना मुंबई महाराष्ट्रात, मग तुम्ही झेडपीचं इलेक्शन बघितलं, नगरपालिका बघितले, मग विधानसभेचेही झाले आणि आता मुंबई महानगरपालिकेचेही झाले. लोकांनी खूप छान पद्धतीने चांगला मॅन्डेट या ठिकाणी दिलेला आहे. लोकांची इच्छा आहे की काम करणारा कार्यकर्ता या ठिकाणी सभागृहात गेला पाहिजे आणि त्यांनी कामकाज पाहिलं पाहिजे. अर्थात तर या ठिकाणी भरपूर आम्ही काम करणार लोकांसाठी. मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी महापौर नाही तर मुंबईची सेवक म्हणून काम करणार. आणि मी प्रत्येक माझ्या स्पीचमध्ये सांगितलं की मी फक्त सभागृह चालवत असताना तुम्हाला तिथे दिसेल. काही इम्पॉर्टंट, जसं आता स्मारकाचा विषय या ठिकाणी चालू आहे, सावरकरांच्या काही दुरुस्तीचा काही पार्ट किंवा काही त्या ठिकाणी कशाची गरज आहे का, अशा काही मीटिंग्स सोडता इतर वेळ माझा सगळा मुंबईकरांसाठी रस्त्यावरती मी उभी असलेली महापौर दिसणार.
बांगलादेशींच्या मुद्द्यावरती आपण संपूर्णपणे आक्रमक भूमिका घेतलेली आहे, तर आपली त्याच्याबद्दलची कार्यप्रणाली कशी असणार आहे? आपण सुद्धा स्मारकाकडून सुद्धा आपण त्याच्याबद्दल सातत्याने आपण लिहित असतो आणि आपण त्या तुमच्या भूमिकेचं स्वागतही करत आहोत, तर कशा पद्धतीने आपण ह्याच्यावरती काम करणार आहात?
मूळ मुंबईकर हा टॅक्सपेयर आहे. मूळ मुंबईकरांसाठी जो फुटपाथ आहे, रस्ता आहे, ज्या गोष्टीसाठी ते टॅक्स पे करत असतात, ज्याच्या माध्यमातून एवढी मोठी श्रीमंत मुंबई महानगरपालिका चालते आणि त्या मुंबईकरांना फुटपाथच राहिला नाही तर आपण त्यांना काय उत्तर देणार जाऊन? उद्या मुंबईकर विचारणार, आम्ही तुम्हाला निवडून दिलं, चार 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 तास आम्ही उभे राहिलो, तुम्हाला वोटिंग केलं, कशासाठी? तर आम्ही आन्सरेबल आहोत सगळ्यांना. तर तो जो फुटपाथ आहे, तो जो अनधिकृत बांगलादेशी फेरीवाल्याने जो कव्हर केलेला आहे, जो एन्क्रोच केलेला आहे, त्याचे सगळे प्रमाणपत्र असू दे, त्यांचे सगळे आधार कार्ड चेक करणार. बोगस मिळाले तर पोलिसांच्या स्वाधीन तुरंत तिकडे तिथल्या तिथे करणार.